मतदारांच्या मनातील आमदार साकोलीत नाना पटोले जिंकले, मात्र पराभूत अविनाश ब्राह्मणकरांच्या बॅनरनं भुवया उंचावल्या. साकोली विधानसभा मतदारसंघात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले विरुद्ध भाजपाचे अविनाश ब्राह्मणकर यांच्यात लढत झाली. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या लढतीत नाना पटोले यांनी बाजी मारली आहे आणि आता साकोली विधानसभा मतदारसंघात पराभूत उमेदवार अविनाश ब्राह्मणकरांचे मतदारांच्या मनातील आमदार अशा आशयाचे बॅनर झळकले आहेत. त्यामुळे साकोलीत या बॅनरची जोरदार चर्चा रंगली आहे. साकोली विधानसभा मतदारसंघ साकोली, लाखांदूर आणि लाखणी या तीन तालुक्यात मिळून निर्माण झाली आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भंडाऱ्यातील हा सर्वात मोठा मतदारसंघ आहे. काँग्रेसचे नाना पटोले हे साकोलीतून आता पाचव्यांदा निवडणूक रिंगणात उभे होते आणि यापूर्वी ते खासदारही राहिलेले आहेत. नाना पटोलेंसमोर महायुतीच्या वतीनं तगडं आव्हान देण्याकरिता राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा परिषद सदस्य असणारे OBC चेहरा म्हणून अविनाश ब्राह्मणकर यांना भाजपाने उमेदवारी घोषित होण्याच्या एक दिवसापूर्वी भाजपात प्रवेश दिला. त्यानंतर त्यांना महायुतीच्या वतीनं भाजपकडून उमेदवारी घोषित करण्यात आली. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या विरोधात भाजपाचे अविनाश ब्राह्मणकर यांनी शेवटच्या फेरीपर्यंत कडवी लढत दिली. EVM मशीनच्या मतमोजणी शेवटच्या फेरीत ब्राह्मणकर हे नाना पटोले यांच्यापेक्षा 658 मतांनी आघाडीवर होते. अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेल्या साकोली विधानसभा निवडणुकीत मागील 20 वर्षांपासून नाना पटोले यांचा गट राहिलेल्या साकोलीत ब्राह्मणकर आणि पटोले यांच्यात अटीतटीची लढत बघायला मिळाली. मात्र पटोले यांनी पोस्टल मतांनी तरल्यानं ब्राह्मणकर यांचा अवघ्या 208 मतांनी पराभव झाला. ब्राह्मणकर हे या निवडणुकीत पराभूत झाले असले तरी नाना पटोले यांच्यासारख्या मातब्बर नेत्याला या निवडणुकीत सहज विजय मिळालेला नाही. Bureau report, SBN Marathi, Bhandara.